आम्ही आत्ता या होमस्टेमध्ये राहतोय. ॲक्च्युली आम्ही बाहेर चाललोय, सो होमस्टे वगैरे मी नंतर दाखवेल. सो भूक लागली आहे, दुपारचे आता 1 वाजतायत, जेवण करायला जायचं आहे. सो मस्त आहे यार इकडे सगळं. आणि जे विरुपाक्ष टेम्पल अँड मातंगा हिल्स वगैरे जे फेमस स्पॉट्स आहेत ते खूप जवळ आहेत, इथून वॉकिंग डिस्टन्सवर आहे. सो आम्ही इकडेच गाडी लावली आहे अँड इकडे सगळं आता जे आम्ही एक्सप्लोअर करणार आहे ते सगळं वॉक करूनच करणार आहे. सो येस, आता थोडासा पाऊस थांबलेला आहे अँड जेवण करून येऊया आणि आपण जमलं तर मग विरुपाक्ष टेम्पल वगैरे जाऊन येता येईल. इथे एक लोकल रेस्टॉरंट आहे आमच्या होमस्टेच्या बाजूलाच. सो आम्ही इथे आलोय जेवण करायला. नॉर्मली आम्ही एक थाळीमध्ये इतकं सारं येतं, so this is enough for us. आणि 2 चपाती एक्स्ट्रा घेत असतो आम्ही, सो that 2 chapati plus एक थाळी, त्याच्यामध्ये ऑलरेडी 2 चपात्या असतात आणि इतका असा भात. सो हे आम्हाला दोघांसाठी इनफ होऊन जातं. सो आम्ही आता जेवण करतोय. हे सगळं बाजार आहे इकडचं, हम्पी बाजार रोड आहे. अँड आम्ही जिथे राहतोय तिथून जस्ट बाहेर आलं की हे इथे विरुपाक्ष टेम्पल आहे जवळपास. सो आपण आता तिकडे चाललोय. आता थोडंसं नाही का थंड झालंय, म्हणजे ऊन जे होतं ते गरमी भरपूर होती. सो पाऊस पडल्यामुळं थोडंसं असं छान वाटतंय. अँड इकडे हे जे बघू शकता, जे एम्पायर होतं आधीचं, त्याचे जे अवशेष आहेत, रुईन्स, ते बघू शकतो आपण. इथं जे आहे पद्म, हे जे ब्लू वाला दिसतंय ते आमचं होमस्टे आहे. अँड इथेच जवळच बाजूलाच विरुपाक्ष टेम्पल आहे. अँड हे सगळं बघू शकता, हे सगळे त्या काळचे विजयनगरा एम्पायर मधले हे अवशेष आहेत आणि हे तसंच प्रिझर्व करून ठेवलेलं आहे अजून. आता हम्पीबद्दल ऑलमोस्ट मला नाही माहिती किती जणांना माहिती आहे, तर विजयनगरा एम्पायर मधलं हे जे रुईन्स आपण बघतोय, जे अवशेष बघतोय, ते 1400 ते 16व्या शतकापर्यंत कृष्णदेवरायांनी इथे रूल केलेला आहे. आणि आत्ता आपण जे दगडी जे अवशेष बघतोय हे सगळे त्या काळचे आहेत. सो आता हे जे मंदिर आहे विरुपाक्ष मंदिर, त्या मंदिरात आपण जातोय. सुंदर दिसतंय किती, वाव, मस्त. हे जे विरुपाक्ष टेम्पल आहे ते 9व्या शतकात बांधलेलं आहे. 9व्या शतकात एक छोटंसं मंदिर होतं आणि त्याच्यानंतर विजयनगर साम्राज्यामध्ये त्याला कन्स्ट्रक्ट करून हे एवढं मोठं केलेलं आहे. आणि इथे विरुपाक्ष स्वामीचं रथोत्सव पण चालतं, जे की 9 दिवसाचं असतं complete. Dashami, from the Dashami of the month of Chaitra, चैत्र महिन्यात 10व्या दिवसापासून पुढे 9 दिवस हे रथोत्सव चालतं. आणि हे जे यात्रा आहे हम्पी यात्रा, known as Pampapati fair or as a Hampamma fair. Okay, नाईस. सो हे विरुपाक्ष स्वामी जे टेम्पल आहे त्याचं आहे की लाईक 9व्या शतकात हे बांधलेलं आहे, असे हे डिटेल्स इथे आहेत. सो आत्ता सध्या हे असं दिसतंय. वाव, खूप उंच आहे हे, माय गॉड. आणि छोटे छोटे असे मूर्त्यांचे कार्विंग्स ते कोरलेलं आहे, मूर्त्या वगैरे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 स्टेप्सचं हे मंदिर आहे. Steps steps steps. Wow, असं मान पूर्ण उंच करायला लागत आहे मला हे बघायला. इथे शॉर्ट्स वगैरे अलाउड नाही आहे, बट ईश्वरनी शॉर्ट्स घातलं होतं, सो त्या सेक्युरिटीने ही लुंगी दिली त्याला. <laughs> सो शॉर्ट्स वरतीच लुंगी घातलं तो आणि मग जायचंय आता आतमध्ये. Not sure जर व्हिडिओ वगैरे चालू, I mean allowed असेल तर आतमध्ये, आतपर्यंत मी शूट करेल. लक्ष्मी म्हणून इथे एक हत्ती आहे, मी एका एपिसोडमध्ये बघितलं होतं ट्रॅव्हल एक्सपीच्या. सो बघूयात आपण. मस्त आहे यार मंदिर आतमध्ये आणि इथे गर्दी पण नाही आहे इतकी, पण भरपूर माकडं आहेत. म्हणजे इतकं मेंटेन नाही आहे I guess. So हे जे वरचे आहेत ते सगळे असे खराब होत आहेत आता. इकडे असे स्टोन म्हणजे हे जे खांब आहेत त्याच्यात असे कार्विंग्स आहेत छोटे छोटे, खूप सुंदर आहेत आणि सगळीकडे असेच आहेत. हे बघू शकता इकडे वाले. इकडे माकड बसलाय खाली. सो मेन एंट्रन्सला हे मंदिर दिसलंय, बट इथे काही असं लाईक देवाचं वगैरे काही ओपन नाहीये. अच्छा, हे बंद आहे आता गेट. त्याचं जे मंदिराचं गेट आहे ते बंद आहे, बट इकडे कॅमेरामध्ये दिसतंय. विरूपाक्षा मीन्स लॉर्ड विष्णू, त्याच्यासाठी डेडिकेटेड आहे हे मंदिर. मस्त आहे ना, किती छान केलंय बघ तिथे.
3 वाजता ओपन होणार आहे.
ओके, छान आहे यार, खूप सुंदर आहे. आणि हे जे कोरीव काम आहे ना ते पण खूप सुंदर आहे. आणि हे लगेच कळून येते की खूप जुन्या वर्षाचं, लाईक 1500च्या आसपासचं हे सगळं बिल्डिंग आहे. वाव, इकडे हे मेन टेम्पल आहे दिस साईड, आणि आजूबाजूला हे तेव्हाचं कन्स्ट्रक्शन आहे. मस्त. जसं आपण बेलूर हळेबीडमध्ये बघितलं ना द्रविडियन आर्किटेक्चर, इकडे पण तसंच आहे, म्हणजे तशीच कोरीव कामं आहेत इकडे पण.
हे आहे हम्पीतील विरुपाक्ष मंदिर, भारतातील सर्वात जुन्या आजही कार्यरत असलेल्या मंदिरापैकी एक. हे मंदिर भगवान शंकराच्या विरुपाक्ष रूपाला समर्पित आहे आणि इथे गेल्या 1300हून अधिक वर्षापासून पूजा सुरू आहे.
खूप जास्ती आणि खूप मोठं मंदिर आहे. जितकं मी आत जाऊ ना तितकं काही ना काही आहेच आहे. आणि आता इथून परत हे मागच्या साईडचं आहे, इकडून जाऊया त्या हत्तीच्या इथे जाईल I guess.
Dravid स्थापत्यशैलीत बांधलेले हे मंदिर उंच गोपुरे, दगडी स्तंभ आणि सुंदर कोरीव कामासाठी ओळखले जाते, जे विजयनगर साम्राज्याच्या वैभवाची साक्ष देतात.
इकडे मंदिर आहे ते 3 वाजता ओपन होतोय. आता ऑलमोस्ट 2:45 वाजता आहेत. सो आम्ही जेव्हा आलो तेव्हा मंदिर बंद होतं, त्याच्यामुळेच बहुतेक ते गेट वगैरे बंद आहे. सो 3 वाजता ओपन होईल आणि 3 नंतर आपण मंदिराचं दर्शन घेऊया. आणि जे हत्ती मी सांगतीये ते बहुतेक तिकडे केजमध्ये लाईक तिकडे वेगळ्या ठिकाणी ठेवलंय, तर ते पण बहुतेक बाहेर काढतील 3 वाजता. मंदिराच्या बाजूलाच असं हे दगडी मंडप आहे. तर हे बघू शकता हे कशासाठी बनवलं असणार आहे त्या काळी. आणि इथून असे हे व्ह्यूज आहेत बाहेर. इकडे मंदिर आहे. इथे ही हत्ती आहे, लक्ष्मीचं नाव. सो इथे खायला द्यायचं आणि ती आपल्याला ब्लेसिंग्स देते असं आहे इथे. सो आत्ता आणलं हिला बाहेर कुठेतरी, इथे नव्हती ही, अँड then आत्ता आलेलं आहे हे. मी हे एकदा इथलं जे एरिया आहे ते मी टीव्हीमध्ये एका सिरीजमध्ये बघितलं होतं. <laughs> नाईस. त्याला पैसे दिले ना की ते आशीर्वाद देते. अरे वा. She is trained very much.
పైసలు పైసలు ఇస్తాను అంటదంటమా, పైసలు.
10 rupees ఇవా?
ఇటు వచ్చింది అయ్యో, అటే ఊరి నుంచి ఉంది, ఏమొస్తుంది? ఓ మెంటలోడా.
नाही देते आता.
అని జోరు ఇద్దరు పక్కన ఉన్నా కూడా పెట్టట్లేదు.
रस्त्याच्या दोन्ही बाजूला पण त्याचे जे खांब वगैरे आहेत, दगडी खांब, ते दिसतात आत्ता पण रस्त्याच्या दोन्ही बाजूला, जिथेपर्यंत तुम्ही जाल तिथेपर्यंत. सो खूप मस्त वाटत आहे यार इकडे आल्यावर ना, असं वाटतं की वेगळंच, I mean वेगळं वाईब आहे इकडे लिटरली. असं म्हणजे प्रत्येक दगडाला, प्रत्येक खांबाला असं टच केलं ना, असं वाटतं की म्हणजे कसं बांधलं असेल, कोणी बांधलं असेल, कसं असेल त्यावेळेसचं एम्पायर. आत्ता आपण विचार केला हे रोड्स आत्ता आहेत, पण हे जे अवशेष बघतोय आपण, तर तेव्हा कसं असेल, एक नाही का उगाच असं इमॅजिनेशन येतंय की हे असं असेल, तसं असेल वगैरे वगैरे. हा माय गॉड, खूप सुंदर आहे. इथेही एक शिळा नंदी म्हणून एक नंदीचं मूर्ती आहे. ही एकाच दगडात बांधलेली म्हणजे कोरलेली आहे. अँड असं हे इकडे मंदिर आहे. इकडे येडूर बसवण्णा म्हणून एक मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या आजूबाजूलाच हे छोटे छोटे मंदिरं आहेत जे आपण बघू शकतोय आणि खूप सुंदर नजारे आहेत. संध्याकाळचे 7 वाजतायत आणि आम्ही मस्त आवरून बसलोय. दुपारी पाऊस आला, त्याच्यानंतर थोडासा ऊन होता आणि गरमी भरपूर आहे इकडे. सो घाम वगैरे ना इतकं जास्ती, त्यात चालत जायचं सगळीकडे आणि ते जवळपासच असल्यामुळं आम्ही बाईक इथेच ठेवून गेलो आमच्या होमस्टेच्या इथेच. आणि होमस्टेच्या जस्ट बाजूलाच विरुपाक्ष टेम्पल आहे आणि मग त्याच्या समोर परत विठ्ठल टेम्पल आणि येडूर बसण्णा असं टेम्पल्स आहेत तिथे जवळपासच. सो त्या सगळीकडे ते चालत जायला लागतं आणि नाही का खूप मस्त आहे इकडे सगळं बघण्यासारखं. सो मी ही जी सिरीज आहे ही कंटिन्यू करणार आहे. उद्या मी जवळपासचे अजून जे स्पॉट्स आहेत आणि काही जे ऑफबीट स्पॉट्स आहेत ते पण आमच्या होमस्टेच्या होस्टनी सांगितलेलं आहे, तर ते पण आम्ही सगळं कव्हर करणार आहे. सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो भेटूया पुढच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि फिरत राहा. बाय.